पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवी मुंबईतील सानपाडामधील ए टी एममध्ये पैसे भरताना अचानक जवळपास आठ जण आले आणि आम्ही पोलीस असल्याची बतावणी करून पैसे भरणाऱ्या व्यक्तीला तब्बल एकतीस लाख त्र्याऐंशी हजारांची रक्कम सोबत घेऊन नेऊन मारहाण करून पाम बीचवर सोडून निघून गेले. पोलीस ठाण्यात तक्रार दाखल होता तांत्रिक मदतीच्या आधारे पोलिसांची टीम थेट बेंगलोर, कर्नाटक या ठिकाणी जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने आठ जणांना ताब्यात घेतले. त्यांची चौकशी केली असता त्यांनीच दरोडा टाकल्याचे निष्पन्न झाले. सर्व आरोपींना पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून त्यांच्या चौकशीतून एक धक्कादायक बाब उघडकीस आली. पैसे भरणाऱ्या व्यक्तीची टीप त्याच्याच एका जवळच्या व्यक्तीने दिल्याने योग्य वेळी त्या ठिकाणी पोहोचून घटना घडली. घटनेचा पुढील तपास उपायुक्त पंकज डहाणे आणि त्यांची टीम करत आहे.
जी सायंकाळी जवळपास सकाळी जवळपास सात पंचेचाळीसच्या दरम्यान सानपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एस बी आय बँक आहे, त्या ठिकाणी यातील फिर्यादी यांच्या जवळपास एकतीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयाचा माल सहा संशयित इसमांनी जवळपास आठ संशयित इसमांनी जवळपास दरोडा करून चोरी केल्याची घटना घडलेली होती. यामध्ये जे फिर्यादी आहे ते आपली आपल्या जवळची असलेली रक्कम एटीएम मध्ये भरत असताना यातील जे संशयित आरोपी आहे यांनी त्यांना जबरदस्तीने पकडून गाडीत बसवलं, अपहरण केलं आणि त्यांच्याजवळची जी रक्कम आहे ती लुटून पाम बीच रोडवर त्यांना सोडून दिलं. यामध्ये जे तपास पथक आहे यांनी तांत्रिक तपासाच्या आधारे संबंधित आरोपीचा शोध घेतला आणि ते त्यांचा पाठलाग करून सांगलीपर्यंत त्यांचा पाठलाग केला. त्यानंतर त्यांचा सुगावा बंगलोर येथे असल्याचे लागल्यानंतर त्या ठिकाणी जाऊन जवळपास चाळीस ते पन्नास लॉज त्या ठिकाणी चेक केले आणि त्यातून हे सर्व जे आरोपी आहे यांना ताब्यात घेतलं आणि त्याच्यासोबत जवळचा जो माल आहे मुद्देमाल हा जप्त केलेला आहे.
हे एटीएम मध्ये पैसे भरत असताना तो एक हे एकाहत्तर लाख रुपये, एकतीस लाख रुपये एकच भरत होतो, आणखी कोणीच भरत होतो.
नाही,
त्याच्यात हे जे त्यांनी जे
सिव्हिलमध्ये होते, केरळचे सायबर पोलीस असल्याचे त्यांनी सांगितले.
यामुळे आणखी कोणी
नाही, ही सध्या एवढे आहे. इथले एक आरोपी सध्यापर्यंत फरार आहे, त्याचा पण तपास घेणं चालू आहे.
यांचा काय इतिहास
सध्या नाहीये, पण एका एका आरोपीचा शक्यता आहे असल्याची त्याचा आमची चौकशी सुरू आहे. एका आरोपीचा काही रेकॉर्ड असण्याची शक्यता आहे, त्याच्याबद्दल आमची चौकशी चालू आहे.
साधारणतः काय
जवळपास सव्वीस, सत्तावीस, पंचेचाळीस, पस्तीस असे वेगवेगळे वय आहे त्यांचे.
तीसच्या आतमध्ये सगळे
तीसच्या आतमध्ये नाही, सव्वीस पासून तर पंचेचाळीस पर्यंत असे वय आहे.
किती दिवसांनी पोलीस पीसी आहे की काय?
सात तारखेपर्यंत पोलीस कस्टडीमध्ये आहे.
आणखी काही झाली शक्यता?
नाही, सध्या यांच्या विरुद्ध तर काही गुन्हे नाहीये. बाकी अधिक चौकशी यांचा जो साथीदार आहे तो मिळाल्यानंतर आणखी काय अशा प्रकारचे गुन्हे केले आहे का त्याबद्दल माहिती मिळेल.
पूर्ण रक्कम
ऑलमोस्ट कितीपर्यंत झालेली? हा, तीस लाखाचा मुद्देमाल अद्यापर्यंत जप्त आहे आमच्याकडे.
यांचा काही
हे यांच्याच म्हणजे ओळखीचा जो फिर्यादी आहे यांच्या कुठल्या तरी दुरून ओळखीच्या हा व्यक्तीमधनं ही माहिती देण्यात आलेली होती, त्याच्यामधनं हा गुन्हा घडला आहे.